चहा प्यायला असतं तर का नको?
चहा प्या आधी.
चहा नको मला.
काय
मागं सरक जरा, तू दिसत नाही.
एक का एक काढला तर लागतं का तुला?
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आंघोळ झाली आमची, सगळ्याला गुड मॉर्निंग. तर भाऊ लय दिवस झालं नका काढा नका काढा म्हणते ते, मला काही कामाने सवड होईना, काढणं होईना. म्हणलं तर आज काढावी आंघोळीची केल्या केल्याच.
राखू नको कुठे लागा, तिथं तिथे रे कोपऱ्याला राहते बघ.
असं धरा घ्यायचं.
काय बोटच वाकडी यायची, म्या काढली असती पण मला दिसत नाही. बोट वाकडी जाऊ. बोट का वाकडी होले ती कोणाला.
कढई ठेवू रे चहा उतरू. मला काय सुद्धा नाही काही खायचं, मला लय झाली बेजारी रात्री माझी.
गरा करायच्या मग वेळेस त्यांच्या पुरतं मला बी खाऊ वाटाणा गरा.
होय हो.
लय बाई लागले. असं धरा की.
आला का होत नाही.
पहिलंच कातड निघालं होतं काही तिथं. बघा बरं, असं खाजवून निघले का?
मला दिसत नाही.
असं असं करून बघा की.
पायाच्या अंगठीची तरी काय नाही का निघत नाही ती, इतकी वाढली ती. लय रगात निघाला.
रात्री पाऊस चांगला झाला.
तर लय वाढलं, चांगलं पडत होतं.
आता लोक वापशावर पेरते नाही भावा जेवायला.
किती नाही त्याचा लागला अडकीचा मुंडा आहे मला. काय व्यवहार सांगायचा.
राहिले थोडे थोडे.
किल्ला मी हानी. अयो.
ह्याच्यात हात धु. या म्हणा नाश्ता करायला.
साहेबा, या नाश्ता करा या. चमचा आहे. मला बटाट फोडून खावावं लागते, बसतच नाही बसे कपात. या साहेब नाश्ता करायला.
ते ठेवा परत. घेतला घराचं खाली का नाही?
घेतलंय.
कुठे?
ते काय माझ्या माग आहे डबा डबा सामान टाकले ते का?
नमस्कार मित्रांनो, तर मग नाश्ता करायला चाला आता भाऊचा. नकलही वाढली होती, ती नक काढायची होती. चटणी मीठ टाकले ह्याच्यात.
टाकले.
थोडाच करू काय मग, तुला नको का?
अरे खाऊ वाटत नाही.
मीठ टाकले का?
हम्म. टाकले.
चपाती काय नको काय मला तर तुम्हाला करायची तर बघा. का करायला पुन्हा भूक लागल्यावर.
बघ. काय तर आता घ्या.
आमच्या घरात सगळे आजारीच पेशंट आहे ते.
काय करायचं?
मला बी रात्री उलट्या उलट्या झाल्या माझ्या.
खायला म्हणून केलं बघ. खाऊच बघूच वाटाणे आणायला. आता ते दोन चपात्या काय करायचं?
मी गोळ हे केलंय आता, गोळी खाल्ली उलट लय उलट्या झाल्या माझ्या. रात्री भजी खाल्लेलं पचलं नव्हतं का काय कळलं.
ठीक वाटायला लागलं. पचलं नसतं.
तर चहान पाव खाते ते भाऊ, आणि चहान पाव खाऊन थोडा गारा केला म्हणजे त्याच्यावर पुन्हा मग स्वयंपाक भूक लागल्यावरच करायचा परत, काय आता एवढं टेन्शन नाही. थोडा खा काय जरा.
नकोच वाटतंय यार. हं. कढई खरकटी कढई राहू दे दोन घास.
एवढा खा.
आणि विसा काढ ह्याच्यात.
खा तेवढा लय का.
नको रे विसा. हं. मनच होईना कसे
अगं बास की.
खाऊ वाटेना मला.
चला मित्रांनो, मग दिला ह्यांना नाश्ता करून. आता मला मला आता माझ्या माझ्या उद्योगाचं बघायचंय. तसली भांडी मिळते तिथे या फॉर्म भरायला जायचंय. तर नका काढले भाऊ लय वैतागलं होतं रोज, नका काढा नका काढा नका काढा म्हणून वाढली होती. ते ते तुमच्या मांडी खाली ते ठेवा पुन्हा हो.
बरोबर.
तुमच्या मांडी खाली आहे.
राहू दे.
चला मग करा नाश्ता बनवा तुम्ही आता.
करा करा नाश्ता करा, माझा चालू आहे.
करा नाश्ता मित्रांनो तुम्ही आता.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला गुड मॉर्निंग. पाऊस पाणी कसं काय झालंय कसं नाही. चला मग बाय.
हो.